स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार. अगदी सुरुवातीलाच एक पोस्टर तुम्हाला मी दाखवून देतो. हे Mumbai त लागलेलं पोस्टर आहे. म्हणजे Mumbai च्या महानगरामध्ये शिवसैनिकांच्या उबाठा गटाच्या भावना व्यक्त करणारं हे पोस्टर आहे. मला कौतुक वाटलं, ज्या कुणाची ही क्रिएटिव्हिटी आहे त्या व्यक्तीचं, त्याला असं का करावं वाटलं हा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या खाली शिवसैनिकांचे पितामह लिहिलंय, उद्धव ठाकरेंच्या खाली शिवसैनिकांचे अर्जुन लिहिलंय, तर आदित्यच्या खाली शिवसैनिकांचा अभिमन्यू लिहिलंय. अशी क्रिएटिव्हिटी करणाऱ्या माणसांचं लॉजिक काय असतं मला कमाल वाटते. हा लॉजिकचा लोच आहे. आता हे पोस्टर खरं खोटं कसं हा जगाचा प्रश्न आहे, करणाऱ्याने कसं करावं हा जगाचा प्रश्न आहे, पण मला यांच्या लॉजिकचा लोचाच कळत नाहीये. म्हणजे मुळात मला आता महाभारताची कथा सांगण्याचा मोह होतो अशा वेळी. हा म्हणजे तरी मी इन शॉर्ट सांगतो तुम्हाला, पहिला लोचा काय लॉजिकचा ते तुम्हाला कळावं म्हणून इन शॉर्ट सांगतो. काय महाराज शंतनूपासून महाराजाची कथा, महाभारताची कथा सुरू होते. महाराज शंतनू, शंतनूचा मुलगा गंगेपासूनचा गंगापुत्र देवव्रत, देवव्रताचं नाव पितामह भीष्म, भीष्म प्रतिज्ञा केली म्हणून. या पितामह भीष्मांनी भीष्म प्रतिज्ञा करताना आपल्या वडिलासाठी बायको आणली, तिचं नाव सत्यवती. या सत्यवतीला झालेली लेकरं म्हणजे दोन, एक तो विचित्रवीर्य आणि रुक्मांगद. या दोन राजाला पुढे मुलं झाली आणि त्या मुलांचं नाव म्हणजे धृतराष्ट्र, पंडू आणि विदुर. आता यापैकी धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन वगैरे हे सगळं तुम्हाला माहित आहे. आता यातल्या पंडूचा मुलगा, ज्या दोन बायकाच्या पैकी एक ज्याचं नाव कुंती, त्या कुंतीचा मुलगा म्हणजे अर्जुन. म्हणजे अर्जुन नात्याने आजोबा लागतात अर्जुनाचे पितामह भीष्म आजोबा, आणि त्याच्या वडिलाचे काका. आलं लक्षात? मग पितामह भीष्म हे अर्जुनाचे पिता कसे होऊ शकतील? ते पितामह आहेत, पिता नाही. मग इथे शिवसैनिकांचे पितामह आणि थेट अर्जुन असं करून बाळासाहेबांचा संबंध उद्धव ठाकरे जोडताना अर्जुन कसा काय बुवा जोडला, कसा काय जोडला, मला हा प्रश्न आहे. तुम्हाला आहे की नाही काही लॉजिक? बरं, असं काही लॉजिक वापरावं की जे खरं वाटावं, खरं असावं, असं लॉजिक वापरावं ना. बरं ते जाऊ दे, ते असं असतं कधी कधी म्हणे. मग एका अं, एका कोर्टात केस चालू होती आणि ते कोर्टातल्या केसमध्ये अं, माझ्या घरात असलेला मुलगा हा माझा नाही असं कोणीतरी म्हटलं होतं आणि तोच मुलगा म्हणे, हे दुसऱ्या केसचा संदर्भ येतो का, कोणी कुठे संदर्भ जोडू नये, ते म्हटले म्हणे की हा कुणाचा तरी आहे, तसा काही लॉजिक उगीच कुणी कुठे जोडत बसू नये. चला जाऊ दे, पुढे जाऊ आपण, फार फार गोंधळात नको पडायला. बरं, दुसरं लॉजिक, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू हे खरं आहे ना, जरा थोडंसं गडबड होऊ नये काही म्हणून सांगतो. बरं, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू असला तरी अर्जुनाच्या पत्नीचं नाव स्पष्ट झालं पाहिजे. अर्जुनाची पत्नी आहे सुभद्रा, सुभद्रा हरण. बरं, अर्जुनाची सुभद्रा ही एकमेव पत्नी नाही आहे, त्याची आधी एक पत्नी आहे द्रौपदी. बर, द्रौपदी आणि सुभद्रा एवढ्या एकमेव दोन पत्नी नाही आहेत, तिसरी एक पत्नी अर्जुनाला उलुपी, ती तिकडची ईशान्येकडच्या राज्यातली. मग आपल्या अर्जुनाला अभिमन्यू नावाचा मुलगा होतोय तेव्हा त्याला तीन तीन पत्नी महाभारतामध्ये आहेत, हे लक्षात येत नाही की काय? येत नाही काय लक्षात? काय लॉजिकचा लोचा कसा आहे आप कळतच नाही मला. म्हणजे एक तर पितामह बाळासाहेब असतील तर अर्जुन उद्धव ठाकरे होणं शक्य नाही, कारण अर्जुनाचे आजोबा आहेत भीष्म, वडील नाही. एक पिढी गायब करताय तुम्ही मध्ये हे लॉजिक देताना. आणि तिसरं, अर्जुनाच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा आहे अभिमन्यू, दुसऱ्या पत्नीचा. इथे काही लोचा आहे का? नाही ना. मग लॉजिक लावताना तरी नीट लावावं की. बरं, आता सगळ्यात मोठं लॉजिक तुम्हाला मी सांगतो, सगळ्यात मोठं जे नीट समजून घेतलं पाहिजे, नीट कळलं पाहिजे, ते लॉजिक असं आहे दोस्तो. हो, अभिमन्यू हा सुभद्रेच्या गर्भातून जन्माला आलेला मुलगा. सुभद्रेच्या प्रवासादरम्यान चक्रव्यूहामध्ये कसं जायचं हे कृष्णानं सुभद्रेला सांगितलं. त्यावेळी सुभद्रेच्या गर्भात अभिमन्यू होता. अभिमन्यूनी हे सगळं चक्रव्यूह कसं भेदायचं ते शिकून घेतलं, ऐकून घेतलं गर्भातून. पण दरम्यानच्या काळात सुभद्रेला झोप लागली, बाहेर कसं पडायचं हे कृष्ण सांगू शकला नाही, त्यामुळे ते अभिमन्यूला कळलंच नाही. मग चक्रव्यूह कसं भेदायचं हे माहीत असलेला अभिमन्यू बिनधास्तपणे लढवय्या होऊन चक्रव्यूहात घुसला आणि याच चक्रव्यूहात कौरवाच्या सैनिकांनी अर्जुनाला अभिमन्यूला घेरलं आणि मारलं. ही तुम्हाला सगळ्यांना माहिती असलेली कथा आहे, यात काही वेगळं नाही. आता लॉजिक काय नीट बघा, लॉजिकचा लोचा कसा असतो नीट बघा. जर बाळासाहेब ठाकरे पितामह भीष्म असतील आणि आदित्य अभिमन्यू असेल तर क्या कहना चाहते हो आखिर आप?
कारण महाभारताच्या युद्धामध्ये पितामह भीष्म हे कौरवांच्या सेनेचे सरसेनापती होते, तर अभिमन्यू हा पांडवाच्या सैन्याकडून लढत होता. चक्रव्यूहात घुसलेल्या अभिमन्यूला मारणारं कोण असेल तर ते कौरवांचे सैनिक होते, म्हणजे सरसेनापती असलेल्या पितामह भीष्म यांच्या नेतृत्वातील सैनिक होते. अभिमन्यूचा युद्धातला वध, अभिमन्यूची युद्धातली हत्या ही कौरवाच्या सेनेनं केलेली होती. इथे अभिमन्यू पांडवांच्या सेनेत आहे का आणि इथे पितामह भीष्म कौरवांच्या सेनेत आहेत का? दोन विरुद्ध सेनेत लढतायत का? हा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? बरं, तुम्हाला पडत असेल तर अशी पोस्टर लावणाऱ्याला पडत नाही का? लॉजिकचा लोचा झाला ना की ही सगळी गडबड होते. निष्ठा सिद्ध करण्याच्या नादामध्ये आपण ज्या उपाध्या लावत जातो त्या उपाध्या इथे गैरलागू आहेत याचा अंदाज तरी येतो का? नाही, नाही येत. मग लावू नये. म्हणजे एक तर मुळात उद्धव ठाकरेंना, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे थेट चिरंजीव आहेत. इथे तुम्ही आजोबा आणि नातवाचं नातं लावलं, पितामह हा शब्दच मुळात लक्षात घेतला पाहिजे, पितामह हे नातं लावलं. दुसरं, अभिमन्यूच्या विषयात घोटाळा करून ठेवला. बरं, अभिमन्यू उद्धव ठाकरेंचा मुलगा आहे हे सत्य स्वीकारलं तर अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, आदित्य हे उद्धव ठाकरेंचे थेट चिरंजीव, पण तिकडं अभिमन्यू अर्जुनाचा मुलगा होता तरीही तो दुसऱ्या पत्नीचा मुलगा होता, हे का विसरता? काय पौराणिक संदर्भ देताना उगाचच आपले संदर्भ देत राहायचे म्हणून काहीही बोलत राहायचं, काहीही करत राहायचं. लॉजिकचा लोचा आहे, लॉजिकचा. बरं, हे सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो उगाच नाही म्हणत. हे जे काही घडलंय ना ते लॉजिक लावणाऱ्या माणसाच्या अज्ञानातून घडलंय, संबंधातून घडलंय. म्हणजे ते काँग्रेसचे नेते राहुल गांधी जे काही बोलतात त्या बोलण्यातून हे घडलंय. राहुल गांधी कसं बोलतात ते ऐका,
दादी के पास गया, मैंने कहा दादी जब आप मरेंगी, मरने के बाद आपको कैसे याद, लोग कैसे याद करना चाहिए, लोगों को आप कैसे याद करना चाहिए? दादी का जवाब पता है क्या था? मैंने कहा आप क्या चाहती हैं कि लोग आपको कैसे याद करें? हाँ नहीं, उनका जवाब था मैं चाहती हूं कि याद ही ना करें। मतलब क्लैरिटी थी.
कळलं ना? इंदिरा गांधींना मी काय म्हणलो आणि मी यादच नाही रहनी चाहिए आणि हे असलं झालं. आता इथे लॉजिकची गडबड होते. ही लॉजिकची गडबड तुमच्या नजरेसमोर आणून द्यायची होती, बाकी टीका बिका मला काही करायची नाहीये. एवढंच सांगायचंय की लॉजिकमध्ये गणलं की काय होतं हे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार.